सर, आता तुम्ही मध्य प्रदेशचा एक उल्लेख केला, तर मध्य प्रदेश हे देशातलं पहिलं राज्य आहे जिथं भावांतर भुगतान योजना लागू केली गेली.
बरोबर.
तर तिथला नेमका अनुभव काय होता, तिथे काय घडलं असं की ज्याच्यामुळे भावांतर भुगतान योजना तिथे लागू केली गेली आणि त्याचा एकूण एकूण अनुभव काय होता तिथल्या योजनेचा?
नाही, तर भावांतर तिथे ज्यावेळेस मध्य प्रदेशमध्ये लागू केलं त्याला एक पार्श्वभूमी आहे की 2017-18मध्ये ही भावांतर स्कीम तिथे लागू केली.
काय? हं, हं,
त्याचं नाव त्यांनी ठेवलं होतं की मुख्यमंत्री भावांतर भुगतान योजना.
हं, हं, हं,
तर ते का लागू त्यांना करावे लागले, कारण 2017मध्ये, जून 2017मध्ये तिथं मंदसौर नावाचं एक ठिकाण आहे, तिथं शेतकऱ्यांचं आंदोलन होतं.
हं. बर.
आणि ते शेतकरी कशासाठी आंदोलन करत होते, तर शेतमालाला भाव द्या आणि कर्जमाफी करा, ह्या दोन मागण्यासाठी त्यांचं आंदोलन होतं.
हं.
आणि शिवराजसिंग चौहान त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि पोलिसांनी ते आंदोलन मोडून काढलं, गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये 6 शेतकरी मेले.
बर.
आणि लगेच विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या होत्या. मग ह्या निवडणुकीमध्ये 6 शेतकऱ्यांचा जीव घेणारे सरकार किंवा शेतकऱ्यांवर गोळीबार करणारे सरकार अशी जी प्रतिमा आहे ती आपल्याला त्रासदायक ठरेल आणि त्याची किंमत आपल्याला मोजावी लागेल, राजकीय किंमत मोजावी लागेल.
हं, हं, हं,
त्यामुळे मग शिवराजसिंग चौहान सरकार ॲक्टिव्ह झालं. मग त्यांनी मध्यंतरी उपोषणसुद्धा केलं शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आणि घाईघाईमध्ये त्यांनी ही स्कीम डिक्लेअर करून टाकली, भावांतर भुगतान. आणि त्यावेळेस सोयाबीनचे रेट पडलेलेच होते 2018मध्ये.
हं, हं, हं.
हे 2017-18च्या खरीपासाठीची ही स्कीम होती. मग सोयाबीनचे रेट पडलेले होते, मग त्यांनी घाईघाईत डिक्लेअर करून टाकले की आम्ही भावांतर स्कीम लागू करतोय आणि बाजारभाव आणि हमीभाव ह्याच्यातला जो काही डिफरन्स आहे तो आम्ही थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा करू. आणि नेमकं त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये पण रेट पडलेलेच होते 2018मध्ये आणि devendra fadnvis मुख्यमंत्री होते. त्यामुळे मध्य प्रदेशमध्ये ही स्कीम लागू केल्यानंतर स्वाभाविकच महाराष्ट्रामध्ये पण मागणी झाली की इथं पण ही स्कीम लागू करा.
हं, हं, हं.
पण फडणवीस काय त्यावेळेस त्याला अनुकूल नव्हते, त्यामुळे त्या स्कीमचं काही पुढे काही झालं नाही महाराष्ट्रामध्ये लागू करण्यासंदर्भात. पण उलट महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचं नुकसानच झालं. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये भावांतर भुगतान योजना लागू झाली, घाईघाईत का होईना त्याचा अंमलबजावणी सुरू झाली, तिथल्या शेतकऱ्यांना पैसे मिळायला लागले.
हं.
पण त्याचा जो उलटा इफेक्ट आहे तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवरती झाला.
तोच मला विचारायचं आहे की आता मध्य प्रदेशमध्ये ही योजना लागू झाली आणि त्याचा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कसं काय फटका बसला? म्हणजे हे गणित मला कळालं नाही, शेतकऱ्यांना सुद्धा ते कळालं नाही की याचा काय संबंध बाबा.
बरं, आता हे सोयाबीनसारखं जे पीक आहे ना ते 3-4 राज्य त्याच्यामध्ये महत्त्वाचे राज्य आहेत.
हम्म, हम्म,
त्याच्यामधले एक आहे मध्य प्रदेश आणि एक आहे महाराष्ट्र, की जे शेजारी शेजारी राज्य आहेत.
हम्म.
तर मध्य प्रदेश हे सगळ्यात जास्त सोयाबीन पिकवणारं राज्य आहे आणि दुसऱ्या नंबरला आहे महाराष्ट्र.
बरोबर. हम्म,
त्यामुळे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हे इथले जे मार्केट आहेत हे बेंचमार्क मार्केट समजले जातं. महाराष्ट्रातलं लातूर मार्केट आहे किंवा मध्य प्रदेशमधलं इंदोर मार्केट आहे.
हम्म, हम्म,
बेंचमार्क मार्केट म्हणजे काय, तर इथे जे रेट असतात तर ते प्रमाण मानले जातं.
हम्म. बर.
मग त्या रेटच्या आधारेच मग देशभरातले जे काही मार्केट्स आहेत त्याच्यामध्ये सोयाबीनचे रेट ठरतात.
हम्म.
म्हणजे असं होणार नाही की बाबा इंदोरला तेजी आहे आणि तिकडं नागपूरमध्ये मंदी आहे, असं नाही होणार.
बर बर. हम्म, हम्म. बर.
तो जो तिथला जो ट्रेंड आहे तो इकडं पण राहणार.
हं, हं.
त्या दृष्टीने ते बेंचमार्क मार्केट असतात, कारण तिथं तेवढे अरायवल असते. तिथली जी उलाढाल आहे ती इतकी महत्त्वाची असते की सगळ्या मार्केटचा जो कल आहे तो त्याच्यावरती ठरत असतो.
हं, हं.
त्याच्यामुळे त्याला बेंचमार्क मार्केट म्हणतात. मग आता झालं असं की मध्य प्रदेशमध्ये भावांतर योजना सुरू झाली आणि त्याच्यात निवडणुकीवर डोळा ठेवून ही स्कीम लागू करण्यात आलेली होती.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं ते खूप ढिसाळपणे राबवली गेली.
हो.
त्याच्यामध्ये अनेक गैरप्रकार पण झाले आणि त्याच्यामुळे शेवटी ती योजना फसली.
हं, हं. बरं.
साधारण 76 ते 80 दिवस ह्या कालावधीसाठी ती योजना राबवली गेली, कारण पुढे निवडणुका होत्या आणि ते घाईघाईत त्यांनी ते निर्णय घेऊन टाकला. त्यामुळे काय झालं की त्या लिमिटेड पिरियडमध्ये जास्त आवक सुरू झाली. आणि दुसरं काय केलं की व्यापाऱ्यांनी कार्टेल केलं. कार्टेल म्हणजे काय, तर एक आपापसात संगनमत केलं आणि रेट पाडून टाकले.
हो.
समजा भावांतर योजना नसती लागू तर जे रेट राहिले असते त्याच्यापेक्षा जास्त रेट त्यांनी आर्टिफिशियली पाडून टाकले, आपापसात संगनमत केलं, कार्टेल केलं.
हं, हं.
आणि त्याच्यामुळे काय झालं की ते ह्यांचं कार्टेल आणि वाढलेली आवक त्याच्यामुळे रेट एकदम डाऊन झाले.
हं. हं, हं.
मध्य प्रदेशमध्ये रेट डाऊन झाले याचा अर्थ देशातल्या सगळ्याच मार्केटमध्ये, प्रमुख मार्केटमध्ये सोयाबीनचे रेट डाऊन होणार आणि त्या सगळ्यात मोठा फटका महाराष्ट्राला बसला, कारण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशची सीमा सीमेवर एक सीमावर्ती राज्य आहेत ना, त्याच्यामुळे मग अरायवल पण इकडून तिकडं चालू असते आणि शेवटी त्याचा इम्पॅक्ट होतोच.
अच्छा. हं, हं, हं. हो.
त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं दुहेरी नुकसान झालं. एकतर इथं सरकारी खरेदी 0.5% झाली, इथं भावांतर योजना लागू झाली नाही आणि तिकडे रेट पडल्यामुळं मग इकडले रेट डाऊन झाले.
हं, हं, हं.
मग शेवटी तिथं ज्यावेळेस डिसेंबरमध्ये ते भावांतरचा पहिला टप्पा संपला त्यावेळेस कुठे इथले रेट वाढायला सुरुवात झाली.
हं. बरं.
त्या अर्थाने मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
सर, आता याच्यात सुरुवातीच्या प्रश्नात तुम्ही याचाही उल्लेख केला की हरियाणात पण अशी एक योजना राबवण्यात आली होती, भावांतर योजना.
हरियाणा.
तर तिथे नेमका काय पॅटर्न होता ह्या योजनेचा? मग मध्य प्रदेश, हरियाणा आणि महाराष्ट्र याच्यात परत राज्यानुसार त्याच्यात काही बदल झालेले आहेत का? किंवा तिथलं ते मॉडेल सक्सेसफुल ठरलं का तिथं?
आता हे मध्य प्रदेश आणि हरियाणा हे दोनच राज्य महत्त्वाचे आहेत की ज्यांनी भावांतर योजना एक मोठ्या प्रमाणावर राबवली.
हं. हं. हं, हं.
तर मध्य प्रदेशमध्ये काय आलं होतं की पहिल्यांदा त्यांनी पायलट बेसिसवर ती योजना राबवली आणि त्यावेळेस एकच पीक होतं सोयाबीनचं.
बरं.
पण नंतर मग त्यांनी त्याच्यामध्ये वाढ केली.
हं, हं, हं.
मग त्याच्यावर त्यांनी कडधान्य पिकं घेतली, सोयाबीनवर बाकीची तेलबिया पिकं घेतली आणि मकाचं पीक घेतलं. असं सगळे मिळून त्यांनी 8 पिकांसाठी ती स्कीम राबवली. मध्य प्रदेशमधल्या स्कीमचं नाव आहे मुख्यमंत्री भावांतर भुगतान योजना आणि हरियाणामध्ये या स्कीमचं नाव आहे भावांतर भरपाई योजना, त्याला BBY असं म्हणतात ते.
हं. बरं. बरं.
तर हरियाणामध्ये प्रामुख्याने 3 पिकांसाठी ही योजना राबवली जाते.
कोणत्या, कोणत्या?
त्याच्यामधलं एक आहे बाजरी आहे, दुसरं आहे मोहरी आणि तिसरं आहे सूर्यफूल.
हां. हं. बरं.
पण टेक्निकली त्यांनी 22 पिकांसाठी ही योजना जाहीर केली. त्या 22 पिकांमध्ये मग भुईमुग आहे, मूग आहे, हरभरा आहे आणि त्याचबरोबर भाजीपाला आणि फळपिकंसुद्धा आहेत.
बरं.
परंतु असे जरी 22 पिकं जरी असले तरी प्रत्यक्षामध्ये इफेक्टिव्हली जर बघितलं आपण, ह्या 3 पिकांसाठी ते योजना राबवली जाते. आणि हरियाणाचं वैशिष्ट्य आहे की हरियाणामध्ये मिक्स मॉडेल आहे, म्हणजे ते फिजिकल प्रोक्युरमेंट पण करतात, म्हणजे प्रत्यक्ष खरेदी पण करतात आणि भावांतर पण करतात.
हं, हं, हं.
तर त्याचं त्यांनी लॉजिक काय ठेवलं की ज्यावेळेस हमीभाव आणि बाजारभावातला फरक जर खूप नसेल, हे कमी असेल, तर मग ते फिजिकल प्रोक्युरमेंट करतात, म्हणजे प्रत्यक्ष सरकार खरेदी करतं की जेणेकरून मग मार्केटमध्ये एक थोडा बॅलन्स होतो आणि रेट वाढतात, म्हणजे रेट पुश करण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
बर.
पण ज्यावेळेस डिफरन्स खूप असतो, डिफरन्स खूप म्हणजे काय, मग सरकारने जर सगळी खरेदी केली तर सरकारवर जास्त बोजा पडतो. म्हणून मग ते काय करतात की मग ज्यावेळेस डिफरन्स जास्त असेल त्यावेळेस मग ते 100% भावांतर करतात. असं मिक्स मॉडेल त्यांनी राबवलं आहे आणि ते सगळं ऑनलाईन त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे रजिस्ट्रेशन करायला लागतं, त्याचं पोर्टल असतं, त्याच्यावरती नोंदणी करतात.
बर.
मग आपलं जे काही पेरा क्षेत्र असतं, उत्पादकचं असतं, त्याच्याप्रमाणे मग आपण किती एरियावरती केलं होतं, किती प्रोडक्शन आपलं आहे, त्याच्याप्रमाणे मग ते कॅल्क्युलेट करून ते पैसे जमा होतात अकाउंटला.
जमा होत. बर. सर, मध्य प्रदेशच्या योजनेबद्दल तुम्ही बोलताना असं म्हणाल की त्याच्यात काही त्रुटी झाल्या किंवा संगनमत करून त्याचा लाभ दुसऱ्याच घटकांनी लाटला. तर याच्यामध्ये मध्य प्रदेशची योजना, भावांतर योजना कशामुळे फसली, त्याची कारणं काय होती नेमकी?
तर तसं जर बघितलं ना तर आकडे खूप मोठे आहेत. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये 21 लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली होती भावांतरसाठी त्या हंगामामध्ये आणि सुमारे 1952 कोटी रुपये खर्च केले राज्य सरकारने त्यासाठी.
बर.
म्हणजे हा आकडे बघितलं तर ही खूप मोठी स्कीम ठरते.
खूप मोठं.
पण ज्या कारणासाठी ही स्कीम राबवली होती, म्हणजे शेतकऱ्यांना दिलासा मिळावा, शेतकऱ्यांचं शोषण कमी व्हावं आणि त्यांच्यातला जो हमीभाव त्यांना मिळावा, ह्या उद्देशाने ही स्कीम लॉन्च केलेली होती. तो उद्देश काही सफल झाला नाही, कारण ह्याच्यामध्ये ॲक्च्युअल शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांचंच भलं झालं.
बर.
मग आपण आत्ताच बघितलं की व्यापाऱ्यांनी कार्टेल केलं, रेट पाडले, अरायवल जास्त झाली, ती त्यांनी स्वस्तामध्ये त्यांच्या पदरात पडली आणि ह्याचा सगळ्यात जास्त मोठा फायदा व्यापाऱ्यांना झाला.
हो.
त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार पण झाले, खोटे रेकॉर्ड्स तयार केले. त्याच्यामध्ये मग व्यापाऱ्यांना सगळ्यात जास्त पैसे ह्याच्यामध्ये मिळाले शेतकऱ्यांपेक्षा, असा त्याच्यावर आरोप होता.
बर.
आणि दुसरं काय होतं की हे निवडणूक वर्ष होतं, म्हणजे निवडणुका डोळ्यासमोर होत्या आणि ते निवडणुकीवर डोळा ठेवूनच ही योजना लॉन्च केलेली होती. म्हणजे मतांची बेगमी करावी हा त्याच्या मागचा हेतू होता. त्याच्यामुळे काय झालं की ते घाईघाईत त्याची ती योजना राबवली गेली, म्हणजे प्रॉपर त्याचं जे काय प्लॅनिंग इम्प्लिमेंटेशनसाठी पाहिजे ते काही झालं नाही. त्याच्यामुळे सारखं त्याच्यामध्ये बदल करायला लागले. आधी काय होतं की हमीभाव आणि बाजारभाव ह्याच्यातला जो फरक आहे तो तुमच्या अकाउंटवरती जमा होईल. नंतर त्यांनी सांगितलं की बाजारभाव नाही तर मॉडेल प्राईस आपण करू. मॉडेल प्राईस म्हणजे काय की बाबा हे सरासरी काढायची.
म्हणजे याचं एक हे उदाहरण देऊन सांगा ना, म्हणजे आम्हाला लक्षात येईल.
आता काय होतं की आपण एखाद्या कमोडिटीचं समजा मॅक्झिमम रेट 100 रुपये आणि मिनिमम रेट 30 रुपये आणि मग मधलं आपण फक्त कॅल्क्युलेशन करून डिफरन्स काढतो, तर सरासरी काढतो.
हा. बरोबर.
तर सरासरी तसं नसतं. आणि ज्यावेळेस आपल्याला मार्केट ह्याच्यात पेपरला किंवा टीव्हीला बातम्या येतात त्यावेळेस 100 रुपयाच्याच बातम्या येतात.
पण कुठल्या रेटला सगळ्यात जास्त व्यवहार झाले तो रेट म्हणजे सरासरी रेट असतो.
बर
ते काय मॅक्झिमम रेट आणि मिनिमम रेटचं बेरीज करून त्याला दोन न भागणं अशी सरासरी काढत नसतं.
बर बर
तर ते मॅक्झिमम जे काही ऑप्शन होते किंवा मॅक्झिमम जो माल आहे तो कुठल्या रेटला विकला गेला, ती जी पातळी असते ती सरासरी पातळी म्हणतात, त्याला म्हणतात मॉडेल प्राईस.
बर.
मग काय करतात की मग राज्यामधल्या ज्या काही प्रमुख बाजार समिती आहेत त्याच्यातली मॉडेल प्राईस काय, ती सरासरी प्राईस ते काढतात. त्याचबरोबर आता महाराष्ट्र राज्य आहे, मध्य प्रदेश शेजारी महत्त्वाचं सोयाबीन उत्पादक राज्य आहे, तर असे हे 2-3 राज्य आहेत, त्या राज्यामध्ये काय सरासरी प्राईस राहील आणि ह्या सगळ्यांचा विचार करून एक प्राईस काढतात, सरासरी प्राईस, त्याला म्हणतात मॉडेल प्राईस.
ओके.
मग हमीभाव आणि मॉडेल प्राईस ह्याच्यामधला जो डिफरन्स आहे तो आम्ही तुम्हाला देऊ, अशा प्रकारचं हे झालं. त्याच्यानंतर काय आलं की त्याच्यात शेतकऱ्यांना जे पेमेंट आहे ते वेळेवर मिळाले नाहीत किंवा ते अनियमित झाले, रखडले पेमेंट. आणि दुसरं ह्याच्यामध्ये काय होतं की केंद्र सरकारकडनं ह्याच्यासाठी अनुदान मिळत होतं, कारण मग सगळा भार काही राज्य सरकार सहन करणं शक्य नव्हतं.
बर.
मग केंद्र सरकारने एका टप्प्यानंतर हात वर केले की आम्ही तुम्हाला पैसे देणार नाही. आता ॲक्च्युअली केंद्रात पण मोदी सरकारच होतं, म्हणजे भाजपचं सरकार होतं आणि राज्यात पण भाजपचं सरकार होतं, परंतु तरी पण ते काही जमलं नाही. त्याच्यामुळे मग ह्यांना शेवटी योजना गुंडाळावी लागली की केंद्राकडनं मदत मिळणं बंद झालं, त्यामुळे ह्यांना योजना गुंडाळावी लागली. मग ह्या सगळ्यातनं आपल्याला काय कळतं की बाबा हे फक्त राजकीय फायद्यासाठी म्हणून घाईघाईने योजना राबवली, म्हणजे 2.5 महिने साधारण हे योजनेचा कालावधी राहिला. त्याच्यामुळे मग कमी कालावधीमध्ये जास्त अरायवल राहिली. ह्याच्याऐवजी समजा वर्षभर ही स्कीम लागू राहिली असती तर मग आवक पण एकाच वेळी जास्त झाली नसती ना, आणि वर्षभर लोकांना एक अश्युरन्स मिळाला असतं, तर त्याप्रमाणे ते झाले नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे मग इतके पैसे खर्च करून सुद्धा जो काही अपेक्षित आपल्याला आउटकम होता तो काही आउटकम मिळाला नाही. ह्याचा अर्थ योजना बोगस होती का? तर योजना चांगली होती. योजनेचे दोन वैशिष्ट्य आहेत. एक तर म्हणजे सरकारचा जो खर्च आहे तो खूप कमी होतो याच्यावर.
बर. तो कसा?
समजा आता एखाद्या पिकाचं रेट हे हमीभावापेक्षा खाली गेलं तर मग नियमित जे पद्धतीच्या प्रमाणे काय करायला पाहिजे सरकारला, तो सगळा माल विकत घ्यावा लागतो.
हां,
तो सगळा माल विकत घ्यायचा, त्याचं ट्रान्सपोर्टेशन आणि तो साठवण्याचा खर्च हा खूप खर्च होतो. त्याच्याऐवजी जर समजा भावांतरचा पर्याय निवडला सरकारने तर त्या सरकारला मग काय करायचं, सगळा माल खरेदी करण्याची गरज नाही, तर फक्त जो डिफरन्स आहे तेवढंच द्यायचं. समजा सगळा माल खरेदी करायला तुम्हाला 100 रुपये लागतात आणि डिफरन्स द्यायला जर समजा तुम्हाला 30 रुपये लागतात तर तेवढे पैसे सरकारचे वाचतात.
बरोबर.
त्यामुळे सरकारच्या दृष्टीने पण ही योजना चांगली आहे आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने योजना का चांगली आहे, कारण जी खरेदीची जी काही प्रक्रिया आहे ती आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. खरेदीमध्ये एका लेवलनंतर शेतकऱ्यांना काही फायदा होत नाही, उलट ते ससे होलपट होते. तर ह्याच्यामध्ये हे काही सगळे भानगडच नाही ना, थेट पैसे जे डिफरन्सचे जे पैसे आहेत ते थेट शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा होतात, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना थेट लाभ ह्याच्यामध्ये होतो. त्याच्यामुळे एका बाजूला सरकारचा पण फायदा होतो, दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचाही फायदा होतो. त्याच्यामुळे ही स्कीम चांगली आहे. सगळं पेंट घोडं कुठं पेंट खाते तर त्या अंमलबजावणीमध्ये घोडं पेंट खाते. म्हणजे हे जर का प्रॉपर इम्प्लिमेंटेशन झालं असतं म्हणजे त्याचे काय कागदपत्र असतात, जे काही निकष असतात आणि जे काही पूर्ण जी प्रोसेस आहे ती जर व्यवस्थित स्ट्रीमलाईन झाली असती तर हे प्रॉब्लेम येत नाही. दुसरा ह्याच्यातला प्रॉब्लेम आहे की ट्रान्सपरन्सीचा.
हम्म.
म्हणजे आता काय होतं की ते सगळं मॅन्युअल कारभार आहे आणि आपल्याला माहिती आहे बाजार समित्यामध्ये कसं रेकॉर्ड तयार करतात, ते कसं मॅन्युपुलेट करतात. त्याच्यामुळं मग हे आपल्या अनुदानाचे घोटाळे वगैरे सगळे आपल्याला माहिती आहेत, कांदा अनुदानाचा घोटाळा, बाकीचे धान अनुदानाचा घोटाळा. तर हे प्रॉब्लेम कशामुळे होतात की सगळे मॅन्युअल कारभार चालू असतो. त्याच्यावर आपण टेक्नॉलॉजी वापरली आणि हे काही रॉकेट सायन्स नाही आहे, हे सिम्पल टेक्नॉलॉजी आहे, हे वापरणं शक्य आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर टेक्नॉलॉजी जर वापरली तर मग मानवी हस्तक्षेप ह्याच्यामध्ये राहतच नाही आणि जे ॲक्च्युअल अरायवल आहे किंवा ॲक्च्युअल शेतकऱ्याचा जो माल आहे त्याची काही जे प्रतवारी आहे त्याची प्रॉपर नोंद होते, त्याची प्रॉपर बिलं तयार होतात.
हम्म.
त्याच्यामुळे काय होतं की ज्यावेळेस असं अनुदान देण्याची वेळ येते किंवा भावांतरसारखी स्कीम राबवायची वेळ येते त्यावेळेस प्रॉपर डेटा अवेलेबल असतो. तो जर डेटा अवेलेबल असेल तर मग ही ट्रान्सपरन्सी राहते, ही पारदर्शकता राहते.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये त्यातले जे काही गैरव्यवहार किंवा भ्रष्टाचार असतात त्याला वाव मिळत नाही. त्यामुळे हे जर अशा पद्धतीने जर योजना राबवली तर ह्या योजनेचा निश्चितच फायदा होऊ शकतो.
बरं सर, आता हे सगळं आम्ही मध्य प्रदेशचं बघितलं, हरियाणाचं बघितलं, सगळं ऐकलं त्याचं विश्लेषण. मुद्दा काय आहे आमचा शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की आम्हाला जे काही 4,000 कोटीचं जी घोषणा केली होती, जे काही मिळणार होतं बाबा, आम्ही त्याच्याकडं म्हणजे अपेक्षेनं आम्ही वाट पाहत होतो की आता मिळेल, आज मिळेल, उद्या मिळेल, एक महिना गेला, मग ते आता आम्हाला मिळणारच नाही का असं आम्ही समजायचं आहे का?
<laughs> बरं. नाही, तर ह्याच्यामध्ये तर सरकारच्या बाजूने काय सांगितलं जातं की आचारसंहिता आता लागू आहे.
हम्म.
म्हणजे आचारसंहिता आधी माहीत नव्हती का? बरोबर, आचारसंहितेच्या आधीच कसं काय तुम्ही स्कीम डिक्लेअर केली?
<laughs> हम्म, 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 हम्म.
हे तर सरकारच्या हेतूबद्दल शंका आहे ना, की सरकारला खरोखर ही स्कीम राबवून शेतकऱ्यांना फायदा द्यायचा होता की फक्त निवडणुकीपुरतं त्यांना एक गाजर दाखवायचं होतं, हा प्रश्न इथे निर्माण होतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण हा रेट काय अचानक एक आठवड्यात पडलेले नाही आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हंगाम सुरू झाल्यापासून ही ओरड आहे, कापसाच्या रेटची पण तीच ओरड आहे, सोयाबीनच्या रेटची पण तीच ओरड आहे, आंदोलनं होत आहेत शेतकऱ्यांची.
बरोबर. बरोबर.
मग हा काही प्रश्न नवीन नाही आहे किंवा सरकारला नवीनच त्याच्याबद्दल इंटरव्हेन्शन करायची वेळ आली असं नाही आहे.
हम्म, हम्म.
मग सरकार आचारसंहितेची लागू व्हायची वाट कशाला बघत होतं?
हम्म, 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 हम्म.
आचारसंहितेच्या एकदम तोंडावर त्यांनी का निर्णय डिक्लेअर केला? त्याच्यामुळे सरकारच्या हेतूबद्दल शंका निर्माण होते.
हम्म.
आणि दुसऱ्या ह्याच्यामधली गोष्ट काय आहे की समजा आचारसंहिता उठल्यानंतर याचा अंमलबजावणी सुरू होईल त्यावेळेस हे नेमकं अटी शर्तीचे काय पात्र मारून ठेवतात ह्याच्यावरती बरेच गणित अवलंबून आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म. बर.
दूध अनुदान विषय ताजा आहे, कांदा अनुदानाचा विषय तुम्हाला माहितीच आहे, त्याच्या आधी कर्जमाफीचा आहे.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये काय झालं होतं की बोलताना खूप मोठ्या घोषणा केल्या की अमुक लाख शेतकऱ्यांना आम्ही फायदा करून देऊ, अमुक लाख कोटी रुपये आम्ही ह्याच्यासाठी तरतूद केली, अमुक हजार कोटी रुपयांची तरतूद केली.
हम्म, हम्म, हम्म.
पण प्रत्यक्षामध्ये जे काही निकष अटी लावलेल्या होत्या त्याच्यामुळं जे दावा केलेला होता त्याच्यापेक्षा खूप कमी शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. त्याच्यामुळे भावांतरासारख्या योजनेमध्ये समजा अंमलबजावणी झाली तरीसुद्धा ते अटी शर्ती आणि निकष काय असतील त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. समजा आता इथं केंद्र सरकारने पण मध्यंतरी परवानगी दिली होती की तुम्ही तुमच्या पातळीवरती भावांतर योजना सुरू करू शकता तेलबियांसाठी.
बर.
पण त्यासाठी त्यांनी काय सांगितलं होतं की तुम्ही जो काही तुमचा माल आहे तुमच्या राज्यामध्ये तयार झालेला पिकवलेला त्याच्या 25% मालासाठी योजना सुरू करू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
मग समजा त्यांनी कापूस आणि सोयाबीनसाठी भावांतराची घोषणा केली, मग त्या ह्या कालावधीमध्ये राज्यामध्ये जितका कापूस आणि सोयाबीन पिकलं त्या सगळ्या मालासाठी लागू होणार आहे का 25% लागू होणार आहे, हा पण विषय महत्त्वाचा आहे ना.
हं, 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 हं. बरोबर.
25% जर झाला मग बरेच शेतकरी त्यातनं बाद होणार. दुसरं म्हणजे बाजारभाव आणि हमीभाव ह्याच्यातला फरक देणार का मध्य प्रदेशप्रमाणे मॉडेल प्राईस आणि हमीभाव ह्याच्यातला फरक देणार.
हं, हं. हं, हं, हं.
समजा मॉडेल प्राईसचा जर निकष लावला तर मग आणखी बरेच शेतकरी त्याच्यामध्ये बाद होणार. त्याच्यामुळे सरकारच्या अटी शर्ती काय राहतील ह्याच्यावरती पण ह्याच्या बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आणि दुसरं म्हणजे सरकारने फक्त घोषणा केली की आम्ही सोयाबीन कापसासाठी भावांतर योजना लागू करणार आणि त्यासाठी 4000 कोटी रुपये तरतूद करणार.
हं.
मग त्यासाठी काय अटी निकष आहेत किंवा काय त्याचे कागदपत्र लागतील ह्याचं एका ओळीचं पण काही क्लॅरिफिकेशन नाही. आता जर आपल्याला बघितलं तर म्हणजे दोन्ही पिकांचा जर विचार केला आपण कापूस आणि सोयाबीन तर जवळपास 70 ते 90% माल विकून झालेला आहे.
हं, हं. हं. बरोबर.
असे खूप कमी शेतकरी आहेत की ज्यांचा माल आता शिल्लक आहे. आता जर समजा हे ज्यावेळेस स्कीम लागू होईल त्यावेळेस कळेल शेतकऱ्यांना की ह्या अटी होत्या, हे निकष आहेत किंवा हे कागदपत्र आपल्याकडे पाहिजेत.
हं.
तर मग ते आता बैल गेला आणि झोपा गेला असं होईल ना.
हं, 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 हं.
आता माल तर विकून झालेला आहे, मग त्या शेतकऱ्यांना तिथं मोठं नुकसान होणार.
हं.
दुसऱ्या ह्याच्यातली गोष्ट काय की जो माल बाजार समितीमध्ये विकला जाईल त्या मालासाठीच ही योजना लागू होणार ना, कारण बाजार समितीमध्ये जी काही पक्की पावती आहे त्या रेकॉर्डप्रमाणे तुमचं ठरणार.
हं, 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 हं. बरं.
मग आता समजा खेडा खरेदी आहे, तर खेडा खरेदी म्हणजे काय, तर व्यापारी थेट बांधावर येऊन विकत घेतात, पण त्याचा काही व्यवहार नसतो, ते एकमेकांच्या विश्वासावर चाललेलं असतं.
हं, हं, हं. खरेदी. हं.
मग आता समजा सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकांचा विचार केला तर 30 ते 40% ह्याच्यामध्ये खेडा खरेदी असते.
बरं.
आता खेडा खरेदी म्हणल्यावर मग ह्यांच्याकडे पावत्या नाही आहेत, म्हणजे ते शेतकरी ह्याच्यामधनं वगळलेच जाणार.
हं, हं, हं. बरोबर.
आणि त्या केसमध्ये काय होणार की ज्या व्यापाऱ्याने त्या शेतकऱ्यांकडनं माल खरेदी केला आहे ते आपले त्यांच्याकडे सातबारा उतारा तर असतोच ना, ते आपले शेतकरी म्हणून मिरवतील आणि त्याचे जो काही अनुदान आहे भावांतरचं ते शेतकऱ्यांना मिळणार नाही, ते व्यापाऱ्यांना मिळणार.
विश्वास असतो. बरोबर. हं, हं. हं, हं.
त्यामुळे हा एक प्रॉब्लेम होणार आहे.
बरं.
आणि दुसऱ्या ह्याच्यातला मोठा प्रॉब्लेम काय की आजसुद्धा बहुतांश बाजार समित्यांमध्ये सरकारचा दावा काही असो तर बहुतांश व्यवहार हे कच्च्या पावतीवर होतात. म्हणजे तुम्ही माल ज्यावेळेस विकता आडत्याला तर तुमच्या आणि आडत्याचे घरगुती संबंध असतात ना वर्षानुवर्षाचे, त्याच्यामुळे मग एक विश्वास असतो आणि एका लेवलनंतर आपण काय अशी पंगा घेऊ शकत नाही, हे पण शेतकऱ्यांची अडचण असते.
बरं. हां. बरोबर आहे. हं, हं.
त्याच्यामुळे हे कच्च्या पावतीवर तो लिहून देतो की इतका माल आला, इतके पैसे देणं आहे, ह्या तारखेला पैसे देऊ, पक्की पावती नसते.
हं, हं, हं.
मग पक्की पावती नसेल तरी भावांतरमध्ये तर सहभागीच होऊ शकणार नाहीत, कारण मग ते कागदपत्रात ते बसणारच नाही आहे.
हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या अडचणी आहेत. मग ह्या सगळ्या अडचणीवरती आज तर काही सोल्युशन दिसत नाही आहे, कारण सरकार आता फक्त इलेक्शनच्या प्रचाराच्या मोडमध्ये आहे आणि ते नुसतं घोषणा करतात की बाबा हे आम्ही असं करू तसं करू, भावांतरचा फायदा सगळ्यांना मिळणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी काही काळजी करू नका, एवढं ते सांगतात.
हं, हं.
परंतु हे जे काही सगळे हे करायला लागणार आहे मशक्कत, त्याचं काय करायचं ह्याच्याबद्दल अजून काही क्लॅरिटी नाही आहे.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे हे 4000 कोटी रुपये नेमके कधी मिळणार आणि किती शेतकऱ्यांना मिळणार हा अजून प्रश्नच आहे.